राज्य सरकारची सर्वात लोकप्रिय योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आता या योजनेच्या विषयी बघा, मागच्या काही आठवड्याभरामध्ये निगेटिव्ह न्यूज पण जे आहे बऱ्यापैकी आल्या होत्या आणि त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत होता की ही योजना खरंच पुढे चालणार का मधातच थांबणार कुठेतरी. सोबत सोबत आता आपल्याला अजून पण एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही, आता बराचसा कालावधी उलटलेला आहे, तर नक्कीच त्याचं पण वितरण लवकरच जे आहे होण्याची शक्यता आहे. पण सर्वात महत्त्वाची तुमच्यासाठी एक खूप मोठी खुशखबर म्हणा किंवा एक चांगली अपडेट, गुड न्यूज तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांना लाडका भाऊ अशा प्रकारची उपाधी जी आहे या योजनेमुळे मिळालेली आहे, ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. आता यांनी या योजनेच्या संदर्भात, या योजनेच्या भविष्यवाणीच्या संदर्भात अगदी स्पष्टपणे एकदम जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे की या योजनेचं भविष्य काय राहणार आहे, ही योजना किती काळ चालू राहणार आहे वगैरे वगैरे. त्यामुळे यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असणारा जो मुद्दा आहे की या योजनेचं भविष्य काय, किती दिवस चालणार आहे, हळूहळू टप्प्याटप्प्याने बंद होणार आहे का वगैरे वगैरे, जे काही संपूर्ण हे तर पहिलं तर लक्षात ठेवा की योजना बंद होणार नाही. पण मी म्हणल्यापेक्षा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणतात तेही आपण एकदा याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते ऐकवणार आहे. त्यांनी काल जे आहे एका कार्यक्रमादरम्यान, आता तो कार्यक्रम कुठे होता वगैरे वगैरे सविस्तर बोलतो बघा, यवतमाळमध्ये एक एअरपोर्ट जे आहे तिथे म्हणजे विमानतळाचं उद्घाटन होतं आणि त्या प्रसंगी जे आहे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सर्व मान्यवर तिथे उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे की या योजनेच्या बाबतीत जो संभ्रम चालला आहे की योजना बंद होणार आहे का वगैरे वगैरे, तर त्यांनी इतक्या क्लॅरिटीनं माहिती दिलेली आहे. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल आणि येणाऱ्या टायमामध्ये पण तुम्हाला ज्या या योजनेच्या जे काही मिळणाऱ्या जे काही लाभामधून आणखी काही प्लॅनिंग पण तुम्हाला यामधून करणं शक्य होईल. बघा, अमरावती विमानतळाचे उद्घाटन सोहळा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जे आहे लाडकी बहीण योजनेचे जे काही भविष्यवाणीचं म्हणूयात आपण एक प्रकारची, त्या संदर्भात त्यांनी खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे कधीही योजना बंद होणार नाही. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न आला असेल किंवा साहजिकच एखाद्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आला असेल की योजना किती दिवस चालणार वगैरे वगैरे, आम्हाला माहिती आहे इतक्यात दिवस चालणार तितक्यात दिवस चालणार, तर या संपूर्ण चर्चेला पूर्ण विराम लागावा अशा प्रकारचं विधान त्यांचं आलेलं आहे. एकदा आपण ते काय म्हणाले हेच एकदा आपण ऐकूयात, म्हणजे मग आपण पुढे जे आहे यावर सविस्तर बोलू शकतो. आपण एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे काय म्हणाले आहेत हे एकदा आपण समजून घेऊयात.
वेग आणि गती देण्याचं काम आपण करतोय. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, विरोधक अनेक अफवा पसरवत आहेत, परंतु ज्या आम्ही योजना सुरू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी आम्ही तिघही इथं बसलेलो आहे, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
ज्या योजना आम्ही सुरू केल्या टप्प्या टप्प्याने आम्ही सगळ्या टप्प्याने
ऐका परत एकदा.
कधीही बंद होणार नाही. बसलेला आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही सुरू केल्या टप्प्या टप्प्याने आम्ही सगळ्या पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. अनेक
बघा, यामधून आपल्याला बाकी गोष्टी न बोलता आपण अगदी आपल्या योजनेच्या संदर्भात तेवढंच मुद्द्याचं बोलूयात. ते म्हणजे काय की या योजनेच्या संदर्भात स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी पण सांगितलं, तिथे तीन जे काही सर्व म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि सर्व जे असते त्यांच्या साक्षीने ते बोलत होते की या योजनेच्या संदर्भात, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या पण काही अफवा आहेत तर त्या अफवांना पूर्ण विराम लागावा, त्यामुळे त्यांनी तसं विधान केलेलं आहे. विधान त्यांनी काय केलेलं आहे हे मी तुम्हाला ऐकवलं आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि या प्रकारच्या विधानामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आता त्यांच्या जीवात जीव येणार, त्यांना वाटेल की चांगलं झालं, बरं झालं की आमची योजना जी आता पुढे चालू राहणार आहे आणि ते होणार आहे ऑब्व्हियसली, त्यात काय डाऊट नाही. पण काय असतं, मदत मदत आपल्याला आपण पाहिले पहिल्या हप्त्यापासून जे आहे निगेटिव्ह वातावरण होतंच. पहिला हप्ता भेटला, दुसरा हप्ता भेटला, दुसऱ्या हप्त्याच्या नंतर वाटलं तिसरा नाही भेटणार, चौथा भेटला, पाचवा भेटला, सहावा भेटला, सातवा भेटला, आठवा भेटला, नववा भेटला आणि आता दहाव्या हप्त्याची आपण वाट पाहत आहोत. त्यामुळे काळजी करू नका, तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट जी आहे एकदम कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायची आता गरज नाही आहे, कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. यापूर्वी पण माहीत असायला पाहिजे तुम्हाला, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण विधान केलं होतं आणि त्यांनी असं स्पष्ट केलं होतं की ही योजना 5 वर्षे चालेल, 5 वर्षे चालणारी योजना, अशा प्रकारचं त्यांचं पण विधान आलं होतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता येऊयात आपण या एप्रिलच्या हप्त्याबद्दल. एप्रिलचा हप्ता आठवड्याभरामध्येच एप्रिलच्या हप्त्याचा पण वितरणाची चांगली गुड न्यूज मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. सध्या तुर्तास या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, पण आपला फोकस काय असावा की या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये लवकर लवकर जे कधीही वितरण जर सुरू झालं तर आपल्याला आपला जो आहे फॉर्म मंजूर झालेला पाहिजे होता आणि आपण DBT केलेली पाहिजे होती. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी यापूर्वी त्यांना जर का लाभ मिळाला असेल तर त्यांना या दोन्ही गोष्टी करायची गरज नाही. पण ज्यांचा ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि अजूनही फॉर्म मंजूर झाला नसेल किंवा झाला असेल तर DBT करा, आणि जर झाला नसेल तर तुमचा आत्ताही आज रोजी जरी फॉर्म मंजूर झाला तरीही तुम्ही DBT करून घ्या, तुम्हाला तरीही एप्रिलचा हप्ता मिळण्याची शक्यता दाट आहे. जर एखाद्या लाडक्या बहिणीचा ऑक्टोबरपासूनचा फॉर्म मंजूरच झाला नसेल आणि मागच्या काही एक 7-8 दिवसामध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये झाला असेल, DBT करून ठेवा, नक्की तुम्हाला यावेळेस एप्रिलच्या हप्त्यासोबत लाभ मिळेल, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. अत्यंत महत्त्वाची जी अपडेट होती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दिलेली आहे की लाडकी बहीण योजना जी आहे या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी मोठं विधान केलेलं आहे की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि ही माझ्या मते सर्वात मोठी अपडेट आहे या आठवड्याभरामधली किंवा मागच्या पंधरवाड्यामधली अत्यंत महत्त्वाची अपडेट होती आणि ती अपडेट तुमच्यापर्यंत जी आहे छोटे छोटे अपडेट जे आहेत पॉझिटिव्ह आणि सर्वच मी सांगतो तुम्हाला माहिती आहे आणि निष्पक्ष बोलतो मी, जे आहे ते स्पष्ट सांगतो तुम्हाला, हे बी तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे खात्रीलायक विश्वसनीयच तुम्हाला अपडेट दिले जातात, फेक अपडेट दिल्या जात नाहीत हेही तुम्हाला माहिती आहे. काही जरी शंका असेल, वेगवेगळे तुम्ही कमेंट्समध्ये वेगवेगळे प्रश्न विचारता, प्रत्येक कमेंट्सला उत्तर देणारं चॅनल म्हणजे आपलं चॅनल आहे. त्या माध्यमातून तुम्हाला तुमचा प्रश्न तुम्ही चॅनलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्कीच तुम्हाला तुमच्या कमेंट्सचं उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.